हाय फ्रेंड्स, आपण आज बघणार आहोत विश्वातील लहान मुलांना, लहान बालकांना माफी मागायची आहे. त्यांना विश्वातील बालकांना माफी मागितल्यानंतर काय होईल की आपण जे काही आपल्या विचारांनी त्यांना निगेटिव्ह व्हायब्रेशन पाठवले आहोत, विविध निगेटिव्ह रित्या त्यांना बोलले आहोत आणि त्यांचे व्हायब्रेशन लोमध्ये केलेले आपणच आहोत. तर आपण आपल्या सर्व विश्वातील जगातील मुलांना, बालकांना माफी मागायची आहे. तर आपण जसं होपोनोपोनो प्रेयरद्वारे आपण कुठल्याही निगेटिव्ह गोष्टीला रिलीज करतो, त्याच पद्धतीने ह्या निगेटिव्ह विचारांना, जे काही लहान बालकांविषयी आपल्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येतात आणि त्यांना लहान बालकांना आपण आपल्या विचाराने शैतान बनवतो, तर त्यासाठी आपल्याला होपोनोपोनो प्रेयरद्वारे आपल्याला त्यांची माफी मागायची आहे आणि रिलीज करायचं आहे सर्व निगेटिव्हिटी आणि त्यांना पॉझिटिव्ह व्हायब्रेशन सेंड करायचे आहेत. कारण हे विश्वातील संपूर्ण बालकं उद्या जाऊन त्यांनी हे भविष्यामध्ये जाऊन त्यांनी ह्या विश्वातील एक वैज्ञानिक, एक डॉक्टर, एक शिक्षक बनणार आहेत. तर आपण त्यांना लो व्हायब्रेशन सेंड करायचे नाही आहे, तर हाय व्हायब्रेशन आणि पॉझिटिव्ह सेंड करायचे आहेत, कारण उद्या जाऊन त्यांनी भविष्य घडवणारे आहेत. ओके, तर त्याच संबंधी आपण आपल्या विश्वातील सर्व लहान बालकांना माफी मागणार आहोत. तर कुणाला प्रेग्नेन्सीसुद्धा मॅनिफेस्ट करायची असणार तर तुम्ही हे छोट्या बालकांची माफी मागून विश्वातील तुम्ही तुमची प्रेग्नेन्सीसुद्धा मॅनिफेस्ट करू शकता. याच्यामध्ये खूप पॉवर आहे, खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण ते जेव्हा जन्माला येतात छोटे बालकं तेव्हा शुद्ध पवित्र असतात, पण आपणच आपल्या विचारांनी त्यांना निगेटिव्ह व्हायब्रेशन सेंड करून त्यांना तसं बनवल्या जाते. तर आपणच ह्या विश्वातील बालकांना पॉझिटिव्ह व्हायब्रेशन सेंड करायचे आहेत. ओके, तर आपल्याला म्हणायचं आहे, परमात्मा ह्या पृथ्वी तलावर छोट्या मुलांना जेव्हा तुम्ही पाठवले आहात तेव्हा ते छोटे बालके मुले शुद्ध आणि पवित्र आत्म्याचे होते, पण आपण त्या सर्व छोट्या बालकांना कंप्लेंट करून तो विचित्र करते, मस्त्या करते, असं करते, तसं करते, कंप्लेंट करून आपल्या विचारांनी निगेटिव्ह व्हायब्रेशन सेंड केलेलो आहोत. तर त्या आपल्या विचारांनी त्या छोट्या बालकांना शैतान बनवलं, त्यांना कमजोर बनवलं. तर आजच ह्या सर्व बालकांना आपण माफी मागायची आहे, आपण माफी मागत आहोत. तर आपल्याला म्हणायचं आहे, आम्ही विश्वातील सर्व बालकं, आम्ही सर्व ना माफी मागत आहोत. म्हणजे आपण कुणाला माफी मागत आहोत? छोट्या बालकांना. आम्हा सर्वांना माफ करा. डिअर लिटिल चाइल्ड असं सुद्धा म्हणू शकता. डिअर लिटिल चाइल्ड, आम्हा सर्वांना माफ करा. तुम्ही खूप छान आहात, तुम्ही खूप चांगले आहात. Thank you so much. हे ईश्वराचे रूप बालक, चिल्ड्रन, आम्ही सर्व तुम्हाला माफी मागत आहोत. अगदी हृदयापासून आम्ही तुमची माफी मागत आहोत. तुम्ही कृपा करून आम्हाला क्षमा करा. Thank you so much आम्हाला माफ करण्यासाठी. Thank you आम्हाला माफ करण्यासाठी thank you. आणि आम्ही सर्व तुमच्यावर खूप प्रेम करत आहोत. तर विश्वातील सर्व बालकं जे काही आहेत त्यांच्यावर आम्ही सर्व प्रेम करत आहोत. I am sorry, please forgive me. Thank you आम्हाला माफ करण्यासाठी. तुम्ही खूप प्रेमळ आहात. हे ईश्वराचे रूप तुम्ही आहात. तुमच्यावर आमचं खूप प्रेम आहे. Thank you आम्हाला माफ करण्यासाठी. प्रेमळ जगातील प्रेमळ बालके, मुले, हे परमात्माचे रूप तुम्ही आहात. Thank you आम्हाला माफ करण्यासाठी. Thank you so much. आम्ही तुमच्याबद्दल कधी निगेटिव्ह बोललो असणार, काहीही बोललो असणार, निगेटिव्ह व्हायब्रेशन सेंड केले असणार, तर आम्हाला कृपा करून माफ करा. तुम्ही ईश्वराचे रूप आहात. आम्हाला कृपा करून क्षमा करा. तुम्ही देशाचं नाही, पूर्ण भारताचे भविष्य आहात. तुम्हीच आहात हे भारताचे भविष्य. तुम्ही सर्व काही आहात. तुम्ही सर्व काही करू शकता. तुम्ही एक वैज्ञानिक आहात, तुम्ही एक इंजिनियर आहात, तुम्ही एक डॉक्टर आहात, तुम्ही एक शिक्षक आहात, तुम्ही सर्व काही आहात. तुम्हीच भविष्य आहात पूर्ण विश्वाचे. परंतु आम्हीच तुम्हाला खूप जास्त खालच्या स्तरावर नेलो. आम्ही तुम्हाला निगेटिव्ह व्हायब्रेशन सेंड केले, त्याबद्दल आम्हाला कृपा करून क्षमा करा. डिअर लिटिल चाइल्ड, आम्हाला कृपा करून क्षमा करा. विश्वातील सर्व बालकांना आम्ही क्षमा मागत आहोत. आम्हाला कृपा करून क्षमा मागा. तुम्ही खूप छान आहात. तुमच्यावर आमचं खूप प्रेम आहे. Thank you so much आम्हाला माफ करण्यासाठी. Thank you, I love you. Thank you. पूर्ण विश्वामध्ये जेवढे पण छोटे बालके आहेत त्या सर्वांना आम्ही अगदी हृदयापासून क्षमा मागत आहोत. आम्हाला माफ करा. तुम्ही पूर्ण विश्वाचे भविष्य आहात. आम्ही तुम्हाला माफी मागत आहोत. आम्हीच आमच्या निगेटिव्ह विचारांनी निगेटिव्ह तुम्हाला बनवलो आहोत, त्यासाठी आम्हाला कृपा करून क्षमा करा. तुमचे व्हायब्रेशन खूप छान आहे. तुमचे व्हायब्रेशन हाय आहे. तुम्हाला बघून आम्हाला खूप आनंद होतो. तुमचा ओरा खूप पॉझिटिव्ह आहे. तुमचा ओरा खूप छान आहे. तुमचा IQ level खूप छान आहे. तुमचा IQ level खूपच अट्रॅक्टिव्ह आहे आणि खूपच जास्त IQ level खूप छान आहे. तुम्ही खूप मोठे इंजिनियर आहात, खूप मोठे वैज्ञानिक आहात, तुम्ही खूप मोठे डॉक्टर आहात. सर्वांचा इलाज तुम्ही करू शकता, कारण तुम्ही ह्या भविष्याचे वैज्ञानिक आहात. तुम्ही खूप मोठे डॉक्टर आहात, तुम्ही सर्वांचा इलाज करू शकता. तुम्ही भविष्य आहात, तुम्ही ईश्वराचे रूप आहात. मनापासून आम्ही तुमची माफी मागतो. विश्वातील सर्व बालके आम्हाला क्षमा करा आणि thank you so much आम्हाला माफ करण्यासाठी. Thank you. आम्ही तुमच्यावर खूप प्रेम करतो. Thank you, thank you. आमच्या जिंदगीमध्ये, आमच्या लाईफमध्ये, ह्या जगामध्ये खुशी आणण्यासाठी thank you, thank you. पूर्ण जगाला परिवर्तित करण्यासाठी thank you. म्हणतात ना की परमात्मा कोणाच्याही सहायताने मदत करत असतात, तर परमात्मा डॉक्टराच्या मदतीने, इंजिनियरच्या माध्यमाने, वैज्ञानिकांच्या माध्यमाने, इंजिनियरच्या माध्यमाने, शिक्षकांच्या माध्यमाने मदत करत आहेत आणि तुमच्या माध्यमाने ह्या सर्व विश्वाला पूर्णपणे बदलवून दिलं आहे. त्यासाठी परमात्मा thank you, thank you so much. सर्व बालकांना धन्यवाद. परमात्मा तुम्ही ईश्वराचं, परमात्मा हे सर्व बालके ईश्वराचं रूप आहेत. आम्ही तुम्हाला माफी मागतो. सर्व छोट्या बालकांना आम्ही माफी मागत आहोत. प्लीज आम्हाला माफ करा, कृपा करून आम्हाला क्षमा करा. Thank you, thank you so much. धन्यवाद आम्हाला माफ करण्यासाठी. आम्ही तुमच्यावर खूप प्रेम करतो. तुम्हाला बघून आम्हाला खूप आनंद होतो. धन्यवाद आपल्या विश्वाला बदलण्यासाठी. Thank you, thank you so much आम्हाला क्षमा करण्यासाठी. आमचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्हाला बघून आम्हाला आनंद होतो. तुम्हाला बघितल्यावर आम्हाला खूप पॉझिटिव्हिटी वाटते. त्याबद्दल thank you. आणि तुम्ही आम्हाला क्षमा केलेत विश्वातील सर्व बालके, त्यासाठी thank you so much. Thank you, thank you परमात्मा, thank you, thank you परमात्मा, thank you. God bless you. I love you dear child. Thank you, God bless you. Thank you so much dear child. Thank you, I love you. तर ह्या पद्धतीने आपल्याला विश्वातील सर्व मुलांना क्षमा मागायची आहे आणि त्यांना बघून आपल्याला कुठलेही वाईट शब्द बोलायचे नाही आहेत. ह्या पद्धतीने तुम्हाला क्षमा मागता येईल आणि तुम्ही जे काही निगेटिव्ह व्हायब्रेशन पोहोचवत होते तर ते तिथेच रिलीज होणार आणि तुम्ही पॉझिटिव्ह व्हायब्रेशन छोट्या बालकांपर्यंत पोहोचतील. आणि तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा pregnancy manifest करू शकता. 21 दिवस जरी केले तरी तुम्ही तुमची प्रेग्नन्सी, जे काही स्त्रिया आहेत तर त्यांनी pregnancy manifest करू शकतात. आणि जे काही सर्व लोक जे आहेत ते ह्या पद्धतीने सर्व बालकांची, ह्या विश्वातील बालकांची क्षमा मागायची आहे, कारण हे भविष्य आहे, समोर जाऊन भविष्य घडवणार आहे. तर त्यासाठी आणि परमात्माने खूप सुंदर असं शुद्ध पवित्र आत्म्याला इथं जन्म दिला आहे, तर आपण का आपल्या विचारांनी निगेटिव्ह थॉट्स त्यांच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत? असं मुळीच करायचं नाही आहे. आणि आपल्याला ह्या पद्धतीने क्षमा मागून ते निगेटिव्ह थॉट्स रिलीज करायचे आहेत आणि त्यांना पॉझिटिव्ह व्हायब्रेशन सेंड करायचे आहेत. ओके, तर विश्वातील लहान बालकांना ह्या पद्धतीने क्षमा करा आणि तुमचं जे काही pregnancy manifest वगैरे करायचे असेल तर तुमचं manifestation पूर्ण करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.